हाय, हॅलो, नमस्कार. मी jayashri, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या jayashri dhadge YouTube चॅनलवर आणि नवीन ब्लॉगमध्ये. थंबनेलवरून तुम्हाला समजलेच आहे ना आजचा व्हिडिओ कशावर आहे. तर यस, सुप्रसिद्ध 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेले हे ठिकाण आहे उज्जैन महाकाल आणि येथे कुंभमेळा पण भरला जातो. आणि या ठिकाणी आम्ही सर्वजण म्हणजे आमच्या फॅमिली मेंबर्ससोबत जाणार आहोत.
काय करताय? हा 9 फुटी पडदा आहे. तर इथे काय व्हायचं की पूर्ण झाकून जायचं आणि ही पायरी दिसत नव्हती, त्यामुळे काय केलं आता मावशी पडदा कमी करते हाईटला, हात शिलाई देऊन. इकडे आई आणि ताई कपडे वॉश करत आहेत. चला आता मी जाते कपडे टाकून येते. एवढेच आहे ना ग?
अजून दोन साड्या आणते मी.
दिवा तोच लाव आता.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया, मोरया. जयी नाही बोलली बर का पिल्लू, तू बोलली नाही. गणपती बाप्पा बोलली का नाही? आवाज नाही आला तुझा.
तुझी मम्मी बी नाही बोलली, jayashri बी नाही बोलली.
हा तर बघ आपण पाया.
हा पहा बहुरूपी, किती वर्षातून मी पाहिलेला आहे आणि महादेवाच्या वेशात आहे बरं का. तुम्हाला पुढे दाखवते, जाताना दिसेल. खूप दिवसातून पाहिलं ना, त्यामुळे मी लगेच क्लिप शूट केली आहे. आणि तुमच्या गावामध्ये, शहरामध्ये असं दिसलं असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा, बहुरूपी कोणी कोणी पाहिलेला आहे. अतिथी देवो भव हे वाचून छान वाटले. आपली संस्कृती हो की नाही. इकडे MP गोमातेला खूप मानतात. ठिकठिकाणी गोशाळा दिसतील, त्यामुळे शेणखतं येथे पाहायला मिळते. You can see.
लाँग ट्रॅव्हलिंगमध्ये छोटा ब्रेक हवाच. ड्रायव्हरला चहा पाजला आणि आम्ही पण फ्रेश झालो.
कालचं घाम पुसून पुसून आगा फुटली आज.
हां,
काल लय
थांबतो आई मम्मी जवळ त्या हातात मी लावते. जा घे तुला हाजमोला. टपरी घ्या घेणार विकत मावशीन ते आता.
त्याला दिला का हाजमोला?
मस्त लागते रे. तुला म्हटलं ना मी.
आल्पेनलिबे ना का हाजमोला?
अल्पन.
मागे एकदा आलतो तो हा मार्ग नव्हेच. ड्रायव्हरने त्याला माहीत असलेल्या मार्गाने म्हणजे नवीन मार्गाने आम्हाला नेले. तुम्हाला उज्जैन महाकालला जर यायचं असेल तर तुम्ही इंदोर सिटीमधून बाय ट्रेन, बाय एअरपोर्टने ट्रॅव्हलिंग करू शकता. त्याचप्रमाणे या दोन ऑप्शन जर शक्य नसतील तर तुम्ही स्वतःची गाडी करून येऊ शकता किंवा ट्रिपसोबतसुद्धा येऊ शकता. जे खूप छान छान कंपनी आहेत त्या तुम्हाला ट्रिप प्लॅन करून देतील.
मंदिर परिसराजवळ आलेलो आहोत आणि आता गाडी पार्क करण्यासाठी ड्रायव्हरने गाडी एका ठिकाणी आणलेली आहे. तर हे ठिकाण आम्ही पहिल्यांदाच पाहिलेलं आहे आणि ड्रायव्हर सांगत होता की इथे कुंभमेळा भरला जातो, जे की आत्ता सध्याच झालेला होता. तर या ठिकाणी नदी आहे, या नदीवर आपल्याला आंघोळ्या करायच्या आहेत. ज्यांना आंघोळ्या करायची त्यांनी आंघोळ्या करायच्या आणि कोणाला जर हातपाय तोंडायचे ते हातपाय तोंडून पुढे आपण दर्शनासाठी जाणार आहोत.
<laughs> चला, कुठे जायचे? इकडे इकडे पण आहेत ना? नाही आहे मंदिर आहे तिकडे राहिलं मंदिर आहे ना, तिकडे आहे मंदिर.
ए, चल. लय खोल नाही दिसत लोक.
नाही.
मला येईन का उभा राहता? मला येईन उभा राहता?
हा येईन ना, येईल येईल येईन.
अहो, मला भीती वाटते ना, मला एक तर पावता येत नाही.
इथं हात लावून खाली जायचं.
फक्त हात पाय हलवायचं बाळा, काही नाही करायचं.
तुला नाही होणार, तू बुडशील. ए बाळा, बाळा उभी इकडे नाही, इकडे नाही, इथंच उभी राहा. थंडी वाजते.
जा साव खाली.
पाया पड बाबा. मामी आणीन. मामी पाहिजे.
ए, तिला पकडा.
बाजूवाला येतो ना, ते आता मी लग्नाला गेलो.
हा तिकडे आंघोळ्या चालू आहेत सगळ्यांच्या आणि मी आता वरती आलेले, इकडे कपडे ठेवलेले, त्यावर थोडं लक्ष ठेवते. इहूनी पॅन्ट ओली केली आणि काढली पण लगेच. आता मस्त त्यांच्या आंघोळ्या चालल्या आहेत. इथं आम्ही आता हातपाय तोंड धुतले, आंघोळ्या केल्यात आणि देवदर्शनासाठी तिकडे जाऊया. तर इथून तिकडे मंदिर आहे, त्या साईडला जायचं आहे.
मागच्या वेळेस जर आलो होतो ना आम्ही, तर आम्ही गावातून आलो होतो, नदीवर नव्हतो आलेलो. तर ह्यावेळेस ना ड्रायव्हर आहेत, त्यांनी ड्रायव्हर भैया आहेत, त्यांनी आम्हाला ह्या बाजूने आणलं आंघोळ्या करण्यासाठी, हातपाय धुवून घेण्यासाठी. इकडे येऊन आता तिकडे मंदिरात जाऊ.
दुपार असल्याने आम्ही मंदिरात गेलो नाही आहे, तर घरच्यांना आम्हाला नाईट व्ह्यूचा एक्सपिरियन्स द्यायचा होता, जो की मंदिर परिसरामध्ये कॉरिडॉर बांधलेला होता ना, ते त्यांना अनुभवण्यासाठी आम्हाला संध्याकाळचा व्ह्यू दाखवायचा होता. त्यासाठी आम्ही ठरवलं की आत्ता न जाता संध्याकाळी जाऊया. तर ड्रायव्हरच्या म्हणण्याप्रमाणे त्याने सजेस्ट केलं की तुम्ही मग येथे कालभैरवनाथ मंदिरसुद्धा प्रसिद्ध आहे, तर या मंदिरामध्ये सध्या चला. आई हे काय, हे तर टुकटुक आहे. हो, टुकटुक ऑटो रिक्षा. आम्ही बँकॉकमध्ये राहायचो ना, तिथे ह्या रिक्षा असायच्या आणि त्याला टुकटुक म्हणायचे. ते पाहताच आम्हाला आठवलं.
आम्ही दोघं. चला, काल भैरवनाथ देवाचं दर्शन झालं. आता आम्ही बाहेर निघालोय आणि आता पुढे जाणार आहोत. जेवण वगैरे करू आणि नंतर मग उज्जैन महाकाल या मंदिरात जायचं आहे. ए हो, इकडे बघ, ब्रिजवर किती बसलेत बघा.
जा पुढे जा माऊ, पुढे जा, जा ना पुढे, नाही काय करीत जा. धर, धर, धर.
ए गपरे,
चल इकडे. बरं चला आता, चला.
अ पिल्लू बघ त्याचं पिल्लू.
त्रास देशील का? त्रास देशील, देशील त्रास, त्रास देशील का?
ए नको रे. ए इकडे दादा, शेपटी
चला चला मावच्या मग आला, मग आला तो.
तुझ्या वरतीच होता.
रुमाल नेला.
आमची गाडी थांबवली आहे. कुठे गेला रे?
ड्रायव्हर गेलाय पोलिसाबरोबर. आता ही बघा इकडे कशी खेळते. चल तर आता आम्ही आले महाकाल मंदिरामध्ये. मागच्या वेळेस आम्ही तिघं पण आलो होतो, मी, भानुदास आणि इहिका. इहिका छोटी होती म्हणून संध्याकाळचा. चल चल ये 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 ये. ड्रायव्हर भैया आहे, त्यांनी आम्हाला शॉर्टकट सांगितलेला आहे. तर आम्ही इथं आलोय, आता बघूया कसा रोड आहे, जवळ आहे का नाही मंदिर कळेल. हे केलं बघा, कोणत्याला चांगलं सजवलंय.
माऊ कुठे आहे?
ती तिकडे ना आता हात धुती. आई राहिली, थांबा.
किसके साथ है?
नाही.
अजूनही आपण दक्षता घेत नाहीये. मंदिर परिसरामध्ये गर्दीच्या ठिकाणी खरंच काळजी घ्या, लहान मुलांचा हात सोडू नका. आणि हेच आम्ही इहूला सांगत होतो.
नको.
बेबी कशी रडायला लागली?
त्याच्याच लक्षात नाही, त्याच्यासोबत आहे.
हा.
विचार करून सांग.
चला, दर्शन झालं आणि आता बाहेर येऊन बसलोय आपण. आणि इकडे मंदिर आहे, महाकालचं मंदिर. दर्शन वगैरे छान झालेलं आहे. आज गर्दी कमी आहे. इहू इकडे. आणि आम्ही वाट बघतोय तिघांची. मावशीं ते इकडे बसलेले आहेत, तिघांची वाट बघतोय. आई तर आलेली आहे आणि ते इथं बसलेले आहेत. अण्णा आणि त्यांची वाट बघतोय. सर्वजण आलेले आहे, त्यांची वाट बघत होतो आपण. ते सगळेजण आलेले आहे.
भाऊ, तुला पाणी प्यायचं?
अण्णा आणि ते आई ते पुढं बसलेले आहे. मावशीचे पाय दुखायला लागलेले, गुडघ्याचा थोडा त्रास आहे, त्यामुळे इथं बसलेले आहेत ते. हे बघा इथं बसले आहे ना. <laughs> काय होतंय, पाय दुखायला लागले. आई इथं, आईचे पण पाय दुखतात ते. <laughs> पण दर्शन चांगलं झालं ना, छान झालं दर्शन. आज गर्दी काही नव्हती आणि दर्शन पण छान झालं. खूप घाईमध्ये जे दर्शन होत होतं ना नेहमी, ते झालं नाहीये. मागच्या वेळेस आम्ही येऊन गेलेलो त्यावेळेस पटकन सोमवार होता, गर्दी पण होती आणि घाईमध्ये दर्शन झालं. पण आज खूप छान दर्शन झालेलं आहे. अजूनही आम्ही इकडे सभा मंडपामध्ये आहोत. एरिया आहे तिथे आम्ही बसलेलो आहोत.
कोणी केलं ते?
तोंड झाकून घेतलं.
हा, बघितलं का? रुमाल देणार होती ना तू?
तुझा फोटो
होय.
काय
कशाच एवढ्या मूर्त्या काय माहिती.
ती नाव आहे गजा सुर, तिथे ये तिथे
हा, कुठं नाव लिहिलंय? हा, हाय हाय, खाली. गाजा बीजा सगळ्यांची वाहन आहे ना.
गजासूर, गजासूर सवार.
वाहन वेगळं आहे सगळं.
हा,
अभी तो गोदी ले लो.
सकाळपासून संध्याकाळपर्यंत जेवढ्या आरत्या होत्या, जेवढं शृंगार केलं जातं भगवान महाकालला, ते आपण VR मध्ये एकाच ठिकाणी 10-15 मिनिटात पाहू शकतो. तर हे इथे लाईन लागलेली आहे, सगळेजण इथे बघतात आहे. आणि हा एक्सपिरियन्स मी मागच्या वेळेस घेतला होता, तर म्हटलं आता इथं घरच्यांना पण एक्सपिरियन्स द्यावा असं मला वाटतंय.
हे इथं फ्री आहे.
तर ह्यावेळेस निशुल्क दर्शन आहे, मागच्या वेळेस पेड होतं. चला निशुल्क आहे म्हणजे सर्वांचं आता दर्शन होईल. का हो, मागच्या वेळेस पेड होतं ना, 250 रुपये काहीतरी ना,
नाही, ते तिकडे आहे ते. हे फक्त 40 सेकंदाच आहे.
ते 40, मग एवढं नसणार आहे, मेन मेनच दाखवतील. <laughs> हां, फ्री आहे तर बघून घेते. मागच्या वेळेस मी 10 मिनटं पाहिले होते, पण खूप भारी एक्सपिरियन्स होता.
हे आई,
जर ती क्लिप मला इथे आज भेटेल ना तर मी तुम्हाला दाखवेल आणि ती इथे टाकेल. चला आता आई ते आलेले आहे, त्यांना पण दाखवूया 40 सेकंदाचा.
ताई, इथं लाईनला उभा राहा दादा. ए, लाईनला उभा राहा इथं.
<laughs> जा ती लाईनीत उभी राहा.
इथं थांब लाईनला लेडीज.
आणि तर फ्रीमध्ये उलट आता.
लाईन में लागो
इतक्या दूर आलोच आहोत तर पूर्ण VR दर्शन करूयात. फ्रीमध्ये VR दर्शन 40 सेकंदाचं होतं आणि मेन मेन महाकालचे रूप दाखवले होते. तर सर्वांना हा अनुभव द्यायचाच होता. तर चला म्हटलं आता पेड होतं पण करूया म्हटलं, त्यातच खरी मजा आहे. आणि सर्वांना अनुभव देण्यामध्ये जो आनंद होता तो आम्हाला वेगळाच होता.
ऑलरेडी मी सुद्धा अनुभव घेतलेला होता, तरीही या सर्वांसोबत मी सुद्धा पुन्हा एकदा अनुभव घेतला आहे. आजचं देवदर्शन खूप छान झालं, सर्वांनी खूप मजा केली, नाईट व्ह्यू एन्जॉय केला आणि आम्ही लागलो परतीच्या प्रवासाला. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या, हसत राहा, लाईफ एन्जॉय करत राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःवर प्रेम करत राहा. Bye bye.